नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. अंगणवाडीमध्ये शिकवणाऱ्या चार हजार मुलांना डेस्क बॅगचं मुख्यमंत्र्यांकडून वाटप. बारा बलुतेदारांच्या संघटनेनं मुख्यमंत्र्यांचे मानले आभार. आणि कचरा वर्गीकरणाची जागा बदलणार, बेथनी येथील दोनशे चौरस मीटर जागेत उभारला जाणार प्रकल्प. मुख्यमंत्री जनकल्याण कोषाच्या वतीनं एस बी आय कॅम्पस आणि निऑन लॅबोरेटरीच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या चार हजार मुलांना डेस्क बॅग देण्यात आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी त्यांच्या हस्ते हे वाटप मुलांना करण्यात आलं. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही कंपन्यांचे तसंच हे सारं जुळवून आणणाऱ्या सहकार देवगिरी फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे देखील आभार मानलेत. यावेळेला मुख्यमंत्री जनकल्याण कोषाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे आणि एस बी आय कॅम्पस आणि निऑन लॅबोरेटरीजचे वरिष्ठ अधिकारी आवर्जून उपस्थित होते.
चार हजार मुलांना डेस्क बॅग देण्याचा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. सर्व मुलांना शुभेच्छा देतो मी. आणि एस बी आय कॅपने जवळपास पंचावन्न लाख रुपये या डेस्क बॅग उपक्रमासाठी सी एस आरमधून त्यांनी दिले आणि निऑन लॅबरे
Neon Laboratories.
Neon laboratory limited यांनी देखील पंधरा लाख रुपये आज या डेस्क बॅगसाठी या अंगणवाडीतल्या गरीब मुलांसाठी अति अतिशय आताच्या काळात जी विद्यार्थ्यांना आवश्यक बॅग आहे तशा प्रकारची बॅग देण्याचा उपक्रम त्यांनी सी एस आरमधून या ठिकाणी राबवला. मी मुख्यमंत्री म्हणून एस बी आय कॅप आणि निऑन लॅबोरेटरीचे सर्व पदाधिकारी, अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Sir, Sahakar Devgiri foundation यांनी फाउंडेशन.
विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात संत गाडगेबाबा बारा बलुतेदार विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली होती. आज बारा बलुतेदारांच्या संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं त्यांच्या वर्षा या निवासस्थानी पुष्पगुच्छ देऊन आभार मानण्यात आले. तसंच महामंडळाच्या माध्यमातून बारा बलुतेदारांना न्याय दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं.
सोबत होते. तसेच हे बारा बलुतेदार खूप अतिशय मेहनती, कष्टाळू आहेत आणि म्हणून राज्य सरकारने देखील बारा बलुतेदारांसाठी एक त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी महामंडळ केलेलं आहे. मला वाटतं याच्यामध्ये या महामंडळाच्या माध्यमातून यांना अनेक ज्या काही सोयी सवलती आहेत त्या मिळतील आणि त्यांचा उत्कर्ष होईल. याचबरोबर आपण आपले जीवा महाले यांचं प्रतापगडाच्या पायथ्याशी एक स्मारक करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत त्यांनी जीवाला जीव दिला, अशा जीवा महाले महालांचा पण आपण स्मारक प्रतापगडाच्या पायथ्याशी करतोय. अनेक भटक्या विमुक्त जातींसाठी आपण अनेक योजना देखील केलेल्या आहेत, छोटी छोटी महामंडळं केलेली आहेत. या महामंडळांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय मिळेल आणि हे सरकार गोरगरीब जनतेचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणार आहे. त्यामुळे नक्कीच या राज्य सरकारच्या या निर्णयामुळे या सर्वांना न्याय मिळेल.
ठाणे महापालिका हद्दीत निर्माण होणारा कचरा हा सुरुवातीला सीपी तलाव इथे टाकला जातो. त्या ठिकाणी कचऱ्याचं वर्गीकरण केलं जातं. ओला आणि सुका कचरा वेगळा केला जातो. परंतु येथील जागा कमी पडत असल्यानं आता त्या ठिकाणी कचरा वर्गीकरण सेंटर उभारणं शक्य नसल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी कचरा वर्गीकरण सेंटर उभारण्याच्या कामासाठी काही जागा उपलब्ध होण्याबाबत माजी खासदार कुमार केतकर यांनी शिफारस केली होती. त्यानुसार या कामासाठी एकोणतीस पूर्णांक शहाऐंशी लाख रकमेची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. खासदार निधी अंतर्गत वागळे सीपी तलाव इथे सुका कचरा संकलन आणि कागद संकलन आणि पुनर्चक्रीकरण करण्यासाठी कामासाठी आयुक्तांनी देखील मान्यता दिली आहे. सद्यस्थितीत सीपी तलाव इथे मोठ्या प्रमाणावर कचरा संकलित झाला असल्यानं त्या ठिकाणी पंधराशे चौरस फूट जागा उपलब्ध नाही. तथापि बेथनी हॉस्पिटलजवळच्या पाण्याच्या टाकीच्या शेजारी काही जागा उपलब्ध आहे. सद्यस्थितीत कचरा वर्गीकरणाची पत्रा शेड आहे, ज्यामध्ये वर्तकनगर प्रभागातील आणि लोकमान्य नगर, सावरकर नगर प्रभाग समितीमधील संकलित केलेल्या सुक्या कचऱ्याचं काम केलं जातं. या कामाबाबत वेळोवेळी स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत पाहणी होते. या ठिकाणी पत्रा शेडच्या लगत ठाणे महापालिकेचं शौचालय बांधलेलं आहे आणि बाजूला असलेल्या पाण्याची टाकीलगत दोनशे चौरस मीटर जागा उपलब्ध आहे. त्या ठिकाणी सुका कचरा संकलन केंद्र आणि कागद संकलन पुनर्चक्रीकरण केंद्र निधीतून बांधलं जाणार आहे. त्यातून कचरावेचक महिलांना उदरनिर्वाह देखील प्राप्त होईल. तसंच प्लास्टिक आणि कागद पुनर्प्रक्रिया होणार आहे. त्यानुसार या जागा बदलाच्या प्रस्तावाला नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मंजुरी देण्यात आली आहे. मुंबई महापालिकेला पाणीपुरवठा करणाऱ्या पिसे येथील उदंचन केंद्रामध्ये आग लागल्याची घटना घडली आहे. त्यामुळे मुंबईतील अनेक भागांचा पाणीपुरवठा खंडित झाला आहे. तर दुसरीकडे सोमवारी रात्रीपासूनच मुंबई महापालिकेनं देखभाल दुरुस्तीसाठी पाणी कपात लागू केली आहे. मात्र या पाणी कपातीची झळ ठाणे शहरातील विविध भागांना बसणार असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच पाणी कपातीची झळ ठाणेकरांना बसू नये यासाठी पालिकेनं नियोजन आखण्यास सुरुवात केली आहे. मुंबई महापालिकेकडून देखभाल दुरुस्तीसाठी पाणी कपात लागू करण्यात आली असल्यानं त्याचा फटका देखील ठाण्यातील बहुसंख्य भागांना बसणार आहे. मुंबई महापालिकेकडून ठाण्याला रोज पंच्याऐंशी दशलक्ष लिटर्स एवढा पाणीपुरवठा केला जातो. परंतु आता मुंबई महापालिकेनं ठाण्यात देखील पन्नास टक्के पाणी कपात लागू केली आहे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ही कपात लागू असणार असल्याचं सांगण्यात आलं. मुंबई महापालिकेकडून करण्यात आलेल्या पाणी कपातीचा सामना आता शहरातील धोबीघाट, कोपरी पूर्व, आनंदनगर, गांधीनगर, नौपाडा, बीकेबिन, राममारुती रोड, टेकडी बंगला, पाचपाखाडी, हजुरी, लुईसवाडी, वागळे इस्टेट, साईनाथ नगर, रघुनाथ नगर, अंबिकानगर, जिजामाता नगर, रामचंद्रनगर, इंदिरानगर इत्यादी भागांना फटका बसणार आहे.
बहुसंख्य भागांना दिवसातून दोन किंवा तीन वेळेला पाणीपुरवठा केला जातो. रहिवाशांना पाणी कपातीचा अधिकचा फटका बसू नये यासाठी पालिकेनं उपाययोजना आखल्या आहेत. त्यानुसार येथील भागांना आता दिवसातून एकदाच दोन तास पाणीपुरवठा केला जाणार असल्याचं पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. इतर भाषिक हे आपल्या भाषेवर प्रेम करतात, मग आपण आपल्या मराठी भाषेसाठी का हट्ट करू नये, असा सवाल मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला आहे. आपल्या भाषेवर इतके संस्कार झाले असताना आपणच आपल्या भाषेपासून दूर जातोय, अशी खंत त्यांनी यावेळेला व्यक्त केली. ठाण्यात मनसेच्या वतीनं मराठी भाषा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात राज ठाकरे उपस्थित होते. त्यावेळेला त्यांनी ही खंत व्यक्त केली. निवडणूक तोंडावर आहे तेव्हा असे कार्यक्रम ऐकायला मिळणार नाहीत, तेव्हा आमचीच पकपक तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. यापूर्वी मराठी भाषा दिन केवळ तारखेपर्यंत मर्यादित होता. मनसेनं दोन हजार सातमध्ये मराठी भाषा दिन साजरा करण्यास सुरुवात केली आणि आता सर्वच जण हा दिन साजरा करतायत. मात्र मराठी भाषा दिन केवळ एका दिवसापुरता न राहता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस हा दिवस साजरा झाला पाहिजे, असंही ते म्हणाले. इतर राज्यात अशा पद्धतीत दिवस साजरा करत असेल असं कुठे दिसत नाही. आपल्या राज्याला एक भूगोल आणि इतिहास आहे. इथे अनेक संत कवी होऊन गेलेत, त्यामुळे मराठी भाषेला एक वेगळा दर्जा आहे. इतर भाषेतील अनेक चित्रपट तेलुगू इतर भाषेत डब होतात, मात्र मराठी भाषेत काही ठराविक चित्रपट डब होत आहेत. पण मराठीत डब झालेले चित्रपट मी आवर्जून बघतो. आपणच मराठीवर प्रेम करायला हवं, असंही ते म्हणाले. रवींद्रनाथ टागोर यांनी अनेक साहित्य लिहिली, मात्र त्यांनी ते बंगाली भाषेत लिहिलेत. त्यांना मॅगेसेस पुरस्कार मिळाला. सत्यजित रे यांना अमेरिकेनं ऑस्कर पुरस्कार दिला. त्यांनी आपली भाषा कधीही सोडली नाही, असंही त्यांनी यावेळेला नमूद केलं. मराठी भाषेत अनेक चित्रपट येत आहेत, मात्र त्यात बदल होणं गरजेचं आहे. नाटक आणि मराठी चित्रपटांनी कात टाकणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले. एकूणच आपण मराठीसाठी हट्ट धरला पाहिजे. इतर भाषिक आपल्या भाषेसाठी हट्ट धरतात आणि आपण आपल्याच भाषेपासून दूर जातो, अशी खंतही त्यांनी यावेळेला व्यक्त केली आहे. पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या शस्त्र तस्करास ठाणे गुन्हे शाखेच्या भिवंडी युनिटच्या पथकानं सापळा रचून बेड्या ठोकल्यात. या तस्कराच्या ताब्यातून पोलीस पथकानं सात देशी बनावटीची पिस्तुलं आणि दहा जिवंत काडतुसं हस्तगत केली आहेत. गुरुचरण छबिला सिंग जुनेजा, जिल्हा बुऱ्हाणपूर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. ठाणे गुन्हे शाखेच्या भिवंडी युनिटच्या पथकास एक जण नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील माणकोली नाका इथे पिस्तूल विक्री करण्यास येणार असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पथकानं तेवीस फेब्रुवारी रोजी या ठिकाणी सापळा रचून पिस्तूल विकण्यासाठी आलेल्या गुरुचरण छबिला सिंग जुनेजा याला ताब्यात घेतलंय. त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात सात देशी बनावटीची माउझर पिस्तूल आणि दहा जिवंत काडतुसं आढळून आली. पोलिसांनी पिस्तूल जप्त करत शस्त्र तस्करास अटक केली आहे. आरोपीच्या विरोधात नारपोली पोलीस ठाण्यात बेकायदेशीर शस्त्र बाळगणं आणि त्याची विक्री करणं या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. अंगणवाडीमध्ये शिकवणाऱ्या चार हजार मुलांना डेस्क बॅगचं मुख्यमंत्र्यांकडून वाटप. बारा बलुतेदारांच्या संघटनेनं मुख्यमंत्र्यांचे मानले आभार. आणि कचरा वर्गीकरणाची जागा बदलणार, बेथनी येथील दोनशे चौरस मीटर जागेत उभारला जाणार प्रकल्प. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.